کي اسو دغه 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 د चोवीस पंचवीसच्या आज अंदाजपत्रक आम्ही ते सादर करत आहोत अंदाजपत्रक सादर करताना आम्ही एकंदरीत अकरा हजार सहाशे एक कोटी एवढा आज बजेट आम्ही तिथे सादर करतोय आणि हे बजेट सादर करताना करता प्रामुख्याने जे दोन तीन महत्त्वाचे आमच्याकडे सूत्र होते या सूत्राला लक्षात घेऊन आम्ही हे बजेट केलं आहे त्याच्यामध्ये पहिला सूत्र म्हणजे तेवीस गाव जो आमच्याकडे आज नवीन आले दोन हजार एकवीसला त्याच्यामध्ये सर्वव्यापी विकास झाला पाहिजे त्यासाठी एक भरीत तरतूद ते गावासाठी आम्ही ठेवलेली आहे या गावामध्ये पाण्याचा विषय असू द्या डेचा विषय असू द्या की रस्त्याचा विषय असू द्या सगळ्यासाठी आम्ही ह्या बजेटमध्ये तरतूद केली आहे साधारणपणे साडेपाचशे कोटी रुपये ह्या तेवीस गावासाठी आम्ही या ठेवलेले आहेत तसेच शहरामध्ये वाढती लोकसंख्या आणि ट्रॅफिकचे जे विषय आहेत या वाढती लोकसंख्या ट्रॅफिकच्या विषयासाठी नवीन रस्ते करणे मिसिंग लिंक्स जे रस्त्यामध्ये आहे त्याला पूर्ण करणे नवीन फ्लायओवर्स करणे पब्लिक ट्रान्सपोर्टला वाढवणे या सगळ्यासाठी मी तर तरतूद केलेली आहे शहरामध्ये यावर्षी आठ नवीन फ्लायओवर ओव्हर अंडरपास आम्ही प्रस्तावित केले आहे तसेच एक हजार कोटी रुपये रस्ते विभागाला आम्ही देणे दिले आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने मिसिंग लिंक्स जे आहे एक तेहतीस मिसिंग लिंक्स आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे जा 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 या मिसिंग लिंक्स जर पूर्ण केले तर ट्रॅफिकला दरणबरण आता येईल सुधारणा होईल त्याच्यामध्ये तेवढा फायदा होईल तर हे तेहतीस मिसिंग लिंक्स यावर्षी आम्ही पूर्ण करण्याचे आमचं ध्येय आहे तसेच पुढे जाऊन जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे तर आपण कालच पाहिला की मेट्रोचा एक नवीन टप्पा काल सुरू झाला आहे यावर्षीसुद्धा जे आमच्या स्वारगेट आहेत ते स्वारगेटपासून शिवाजीनगरपर्यंत जे मंडई गुरुद्वारपेठ हे सगळे एरियाजमध्ये जे मेट्रो आहे ते सुद्धा काम यावर्षी जून जुलैपर्यंत पूर्ण होईल ते पण एक नवीन टप्पा सुरू होईल तसेच पुढे जाऊन कात्रज ते स्वारगेट ह्या कामसुद्धा यावर्षी मेट्रोचं सुरू होणार आहे आणि खडकवासला हडपसर जे मेट्रोचं काम आहे त्याचं पण डी पी एल अप्रूव्ह झालं आहे केंद्रापूरकडे पण गेलं आहे तिकडे पण कापूबीमध्ये आहे त्याचं पण सुद्धा काम यावर्षी सुरू होईल तरी मेट्रोचं जाळ जे आहे ते यावर्षीसुद्धा वाढणार आहे पुढे जाऊन नवीन स्टेशन लाड होणार आहे तसेच जे आमची पी एन पी एल आहेत पी एन, पर ते पी एन पी एलला पण त्याचा ताफा वाढला पाहिजे नवीन बसेस त्याच्यामध्ये आली पाहिजे तर त्यासाठी पाचशे नवीन बसेस पी एन पी एलसाठी सुद्धा मी बजेटमध्ये ठेवली आहे त्याच्यामध्ये चारशे सी एन जी बसेस आणि शंभर इलेक्ट्रिक बसेस अशी ह्या बजेटमध्ये तरतूद केली त्यासाठी ड्रेनेजचा ते। एक अतिशय महत्त्वाचा विषय शहरामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजची फॅसिलिटी चांगली नाही आहे ती ड्रेनेजची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे शहराची लोकसंख्या वाढली आहे जातीचे डेन्सिटी वाढली आहे तर शहरामध्ये ड्रेनेजसाठी सुद्धा एक बरी तरुची गरज आहे तर या बजेटमध्ये साधारण नऊशे कोटी रुपये ड्रेनेज खात्यासाठी ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये नवीन ड्रेनेज लाईन्स करणे आणि एस टी पी करणे आपल्याला माहिती आहे की रिवरफ्रंटचं आम्ही काम करतो आहे रिवरफ्रंटचं काम आता बऱ्यापैकी चाळीस टक्केपर्यंत कम्प्लीट झालं आहे पण रिवरचं पाणी पाणी स्वच्छ झालं पाहिजे त्यासाठी एस टी पीचे पण काम सुरू आहे मार्फत असू द्या किंवा पी एम सीच्या फ्रंडातून असू द्या तर यावर्षी जायकामार्फत जे अकरा एस टी पीचे काम सुरू आहे त्यापैकी चोवीस पंचवीस पन्चुस पंचवीसमध्ये दहा एस टी पीचे काम पूर्ण होईल आणि त्यातून जे नदीमध्ये पाणी जो ग घाण पाणी जाते नदीमध्ये त्याच्यामध्ये काही सुधारणा होईल आणि स्वच्छ पाणी नदीमध्ये जाईल तसेच यावरची जे आमच्याकडे जे महत्वाचे तळे आहेत कातळचा तळा असू ज्या ब्रांभुळवाडी पाषाण या तिन्ही तळ्याचा विकास आम्ही या बैठकीमध्ये ठेवलेला आहे या तळ्यामध्ये गाल काढण्याचा विषय असू द्या तिकडे सौदारी विषय असू द्या किंवा तिकडे कुठल्याही प्रकारच्या ड्रेनेजचं पाणी नाही झालं पाहिजे तर ड्रेनेज लाईटचा विकास असू द्या एस पीचा विकास असू द्या हे सगळे काम ह्या तळेचे सुशोभीकरणासाठी तळ्याच्या विकासासाठी आम्ही या प्रजेचे ठेवलेले आहे पुणे महापालिका यावर्षी घनकचऱ्यातून वीज निर्मिती करणे हे जे प्रोजेक्ट आमचं सुरू आहे दोन वर्षापासून तो यावर्षी कम्प्लीट होईल आणि साडेसातशे मेट्रिक टन घनकचऱ्यातून वीज निर्मिती होईल असं हे प्रोजेक्ट यावर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पूर्ण होणार आहे तसेच यावर्षी आम्ही तसे या घनकचऱ्यापासून ग्रीन हायड्रोजन निर्मिती करणे हायड्रोजन निर्मिती करणे ह्या एक प्रोजेक्ट भाजप आम्ही घेतलेला आहे हायड्रोजनची निर्मिती झाल्यावर वा त्याचा वापर ठिकठिकाणी आता जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचे मात्र त्याचा वापर होणार आहे असा एक नवीन प्रोजेक्ट यावर्षी आम्ही घेत घेतलेला आहे हे सगळे प्रोजेक्ट्स करताना शहरामध्ये लोकांचा लाईफस्टाईल क्वालिटी ऑफ लाईफ वाढली पाहिजे तोच उद्देशी आहे आणि जे पुणे शहर क्वालिटी ऑफ लिव्हिंगमध्ये देशात नंबर वन आहे ते देशामध्ये नंबर वन राहिला पाहिजे तसं आमचं प्रयत्न आहे थँक्यू